बारामतीतलं वातावरण आता चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय, कारण उद्या म्हणजेच शनिवारी 2 मार्चला पुण्यातल्या बारामती इथं नमो रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलाय आणि या रोजगार मेळाव्यावरून आता राजकारण तापत असल्याचं पाहायला मिळतंय. या निमंत्रण हा जो रोजगार मेळावा इथं पार पडणार आहे, या निमंत्रण पत्रिकेवरून सध्या हा वाद सुरू असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यावरूनच या निमंत्रण पत्रिकेवरूनच हे वातावरण जे आहे राजकारण तापताना पाहायला मिळतंय. या मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या जी पत्रिका काढण्यात आली आहे, निमंत्रण पत्रिका काढण्यात आली आहे, त्या पत्रिकेमध्ये राष्ट्रवादीचे शरद चंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांना या निमंत्रणाच गेलेलं नसल्याचं एक माहिती समोर आली आणि त्यानंतर हा गोंधळ राज्यात सुरू असल्याचा पाहायला मिळतोय. खरं तर या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजेच devendra fadnavis आणि ajit pawar हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. याशिवाय सुद्धा राज्यातल्या अनेक नेत्यांना, आमदारांना, खासदारांना या कार्यक्रमासाठी निमंत्रण देण्यात आलेलं आहे. मात्र ज्या बारामतीचं एक मोठे राजकीय नेते म्हणून sharad pawar यांना पाहिलं जातं, त्या शरद पवारांनाच या कार्यक्रमाचं निमंत्रणच देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे sharad pawar यांच्या कार्यकर्त्यांमध्ये किंवा तिथल्या पदाधिकाऱ्यांमध्ये आता यावरून नाराजी आहे आणि sharad पवारांना ही निमंत्रण गेलं नाही यावर अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. स्वतः sharad pawar यांनी सुद्धा आपण या कार्यक्रमाला जाण्यासाठी इच्छुक आहोत असं सांगितलं असल्याची माहिती सुद्धा आहे. sharad pawar यांच्या कार्यालयाकडून तशी माहिती गेलेली आहे आणि या सगळ्यावरून आता हा मोठा वाद सुरू असल्याचं पाहायला मिळतोय. या कार्यक्रमाचं आयोजन हे राज्य सरकारकडून करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला sharad pawar यांच्या कन्या म्हणजेच खासदार supriya sule सुद्धा उपस्थित राहणार आहेत. sharad pawar गटातलेच दुसरे खासदार अमोल कोल्हे यांना सुद्धा या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. राज्यसभेच्या खासदार वंदना चव्हाण यांना सुद्धा या निमंत्रण पत्रिकेत वंदना चव्हाण यांचं सुद्धा नाव आहे, पण sharad पवारांचं नाव मात्र या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत नाही आणि त्यावरूनच आता ही नाराजी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अनेकांनी या पत्रिकेत sharad pawar यांचं नाव नसल्यानं नाराजी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे हा जो मेळावा जो जिथं आयोजित करण्यात आलाय तो म्हणजे बारामतीतलं vidya pratishthanच्या मैदानावर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय आणि या प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्षच मुळात sharad pawar हे आहेत आणि असं असताना sharad पवारांनाच या कार्यक्रमाचं निमंत्रण का नाही असा सवाल एक व्यक्त केला जातो, विचारला जातोय. याशिवाय आपण जर का पाहिलं तर इतरही नेते, आमदार आणि खासदार, विधान परिषदेचे आमदार असतील, विधानसभेचे आमदार असतील, यांना सुद्धा या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलंय. मात्र sharad pawar यांना या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलेलं नाहीये आणि यानंतर आपण आपल्याला या नमो रोजगार मेळाव्याला उपस्थित राहायला आवडेल अशा आशयाचं एक पत्र sharad pawar यांच्या कार्यालयाकडून मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आलंय आणि हे पत्र सुद्धा व्हायरल झाल्याचं पाहायला मिळतंय. या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेवरून हा मोठा घोळ सुरू असल्याचं दिसून येतंय. यावर जिल्हाधिकारी कार्यालयानं सुद्धा स्पष्टीकरण दिलं आहे, कारण जिल्हाधिकारी कार्यालयाला या संबंधित प्रश्न विचारण्यात आले आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयानं सुद्धा यावर स्पष्टीकरण दिलंय. हा कार्यक्रम जो आहे तो शासकीय कार्यक्रम आहे आणि त्यामुळे या कार्यक्रमासाठी पुणे जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींना निमंत्रण देण्यात आलंय. स्वतः sharad pawar यांनी राजशिष्टाचार विभागाला कोणत्याही शासकीय कार्यक्रमात माझं नाव लिहू नका, माझं नाव टाकू नका अशा स्पष्ट सूचना दिल्या आहेत असं जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सांगण्यात आलंय. यापूर्वीच खरं तर sharad pawar यांनी हे अशा सूचना दिल्या होत्या असं स्पष्टीकरण देण्यात आलंय. त्यामुळे प्रत्येक शासकीय कार्यक्रमावेळी sharad pawar यांचं नाव हे टाकण्यात येत नाही आणि म्हणूनच आता सुद्धा या नमो रोजगार मेळाव्याला सुद्धा sharad pawar यांचं नाव टाकण्यात आलेलं नाही, त्या निमंत्रण पत्रिकेत sharad pawar यांचं नाव छापण्यात आलं नाही असं स्पष्टीकरण प्रशासनाकडून देण्यात आलंय. मात्र आता sharad pawar यांचं नाव हे निमंत्रण पत्रिकेत टाकण्यात येईल आणि नवीन पत्रिका सुद्धा त्या संबंधित टाकण्यात येईल, ज्या पत्रिकेत sharad pawar यांचं नाव सुद्धा असेल असंही प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे या कार्यक्रमाला sharad pawar हे उपस्थित राहणार का हे आता उद्याच समजणार आहे, कारण स्वतः sharad pawar सुद्धा आपल्याला या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी आपण इच्छुक आहोत. या vidya pratishthan चे संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी या कार्यक्रमाला येऊ इच्छितो अशा प्रकारचा एक म्हणणं त्यांच्याकडून आलेलं आहे. अशा ह्या चर्चा असताना किंवा यावरून हे मोठं रान पेटलेलं असताना दुसरीकडे sharad pawar यांनी सुद्धा गुगली टाकली असल्याचं पाहायला मिळालं. कारण कालच आपण पाहिलं की sharad pawar यांनी राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना आपल्याकडे जेवणाला यायचं एक निमंत्रण दिलेलं आहे. या कार्यक्रमाला खरं तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत, त्यामुळे या कार्यक्रमाला उपस्थित राहणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar यांना govind baug जेवायला येण्याचं निमंत्रण हे sharad pawar यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. या संबंधित सुद्धा sharad pawar यांनी पत्र लिहिलेलं आहे आणि या पत्रामध्ये असं म्हटलंय की आपण मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर बारामती शहरात पहिल्यांदाच येत आहात याचा मला आनंद आहे.
बारामतीच्या govind baug या माझ्या निवासस्थानी आतिथ्य भोजनाचा आस्वाद घ्यावा. मी आपणास दूरध्वनीवरून निमंत्रण यापूर्वी दिलेलं आहे. कृपया नमो महारोजगार मेळाव्यानंतर आपण मंत्रिमंडळातील इतर सहकाऱ्यांना या निमंत्रणाचा देखील आपण स्वीकार करावा असं शरद पवारांनी या मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या या पत्रात म्हटलेलं आहे. त्यामुळे या रोजगार मेळाव्यानंतर शरद पवार यांच्या या निमंत्रणाचा स्वीकार मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून होणार का हे पाहणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. याशिवाय यावर supriya sule यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. supriya sule यांना सुद्धा या संबंधित प्रश्न विचारण्यात आला, जे sharad pawar यांनी हे जे जेवणाचं निमंत्रण दिलेलं आहे त्यावर supriya sule यांनी असं म्हटलं की बारामतीला जेव्हा कुणीही येतं तेव्हा sharad pawar हे त्यांना त्या सर्वच लोकप्रतिनिधींना आवर्जून घरी बोलवतात. अतिथी देवो भव ही आमची संस्कृतीच आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री जर का बारामतीला येत असतील तर त्यांना बोलवणं ही सुद्धा आमची संस्कृती आहे असं supriya sule यांनी म्हटलंय. त्यामुळे उद्याच्या या रोजगार मेळाव्याकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. नमो महारोजगार मेळावा असा या मेळाव्याचं नाव आहे आणि उद्याच्या मेळाव्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. नक्कीच sharad pawar या मेळाव्याला उपस्थित राहणार का हाही एक प्रश्न आहे आणि त्यानंतर शरद पवारांनी दिलेलं जे निमंत्रण आहे त्याचा स्वीकार करून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे सुद्धा गोविंद बागेत sharad pawar यांचा आदरातिथ्य घ्यायला जाणार का हा सुद्धा एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे जे उद्याच आपल्याला समजणार आहे.